आणि आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरच्या सोयगावमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस बरसलाय. खटकाळी नदीला पूर आलाय तर शेतीचं अतोनात नुकसान झालंय. सोयगाव तालुक्यातील घोसलासह शिवारात सोमवारी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास अचानक तीस मिनिटांच्या पावसानं दाणादाण उडवली आहे. तीस मिनिटात ढगफुटी सदृश्य पावसानं होत्याचं नव्हतं केलंय. शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकरी हवालदिल झाला आहे. शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. आता राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय, मात्र या मुसळधार पावसाचा फटका आता शेती पिकांना बसताना पाहायला मिळतोय. अनेक दुर्दैवी घटनाही घडताना दिसत आहेत. पूर सदृश्य पाऊस बरसलेला आहे. अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. धरणाच्या पाणी साठ्यात वाढ झालेली आहे.